नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. लपून बसलेल्या 107 जणांना पोलीस शोधतील आणि तिथेच ठोकतील, एकनाथ शिंदे यांचा इशारा. अतिरेकी हल्ल्यानंतर उबाठा मदतीला गेले नाहीत, हे यांचं देशप्रेम, एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावर साधला निशाणा. भास्कर जाधव शिवसेना शिंदे गटासोबत असल्याच्या चर्चांवरती मंत्री उदय सामंत यांचं प्रत्युत्तर. आणि प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडचे त्रैवार्षिक अधिवेशन उत्साहात संपन्न. तर रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये उडान 2024-25 कार्यक्रमाचा शुभारंभ. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांपैकी 107 पाकिस्तानी बेपत्ता झाल्याचं आढळून आलं. 107 पाकिस्तान्यांचा पोलीस वा अन्य संस्थांना पत्ताच लागत नाही असं वृत्त माध्यमांमध्ये झळकलं होतं. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील स्पष्ट शब्दात इशारा दिलाय. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी देखील इशारा दिलेला आहे. तर मी सुद्धा भाषणात बोललोय की 107 लोक जे कुठे लपले असतील त्यांना पोलीस शोधतील आणि तिथेच ठोकतील, अशा शब्दात महाराष्ट्रात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इशारा दिलाय.
गृहमंत्री अमित शाह साहेब आणि प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलेलं आहे की पाकिस्तान नागरिक जे आहेत पाकिस्तानी, त्यांनी तात्काळ देश सोडावा आणि महाराष्ट्रामधून देखील सगळ्यांची नोंद झाली, त्यांनी देश सोडावा अशा प्रकारचं फरमान आपण काढलेलं आहे सरकारने. मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांनी देखील इशारा दिलेला आहे. देखील माझ्या भाषणात बोललो आहे, 107 लोक जर कुठे बिळात लपले असतील तर पोलीस त्यांना शोधतील आणि पोलीस तिथंच ठोकतील. आणि म्हणून आता पाकिस्तानला दयामया दाखवण्याचं कारण नाही, नागरिकांना दाखवण्याचं कारण नाही. जो निर्णय घेतलाय त्यांनी ताबडतोब आणि जे आश्रय देतील त्यांना देखील सोडलं जाणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानी नागरिकांनी तात्काळ देश सोडून आपल्या पाकिस्तानला निघून जावं.
तर पहलगाम हल्ला हा देशावरील हल्ला आहे, देशाच्या आत्म्यावरचा हल्ला आहे. मात्र पंतप्रधान मोदीजी सक्षम आहेत. खून का बदला खून से ही ही आपली सर्वांची भावना आहे. आता ही आरपारची लढाई असेल, हा शेवटचा आतंकवादी हल्ला असेल, आता घुसके मारनेवाला भारत आहे. सगळे भारतीय आज पंतप्रधानांच्या पाठीशी उभे आहेत. देशातील सर्व पक्ष अतिरेकी हल्ल्यानंतर मदतीला गेले होते, मात्र उबाठा गेले नाही, हेच का त्यांचं देशप्रेम, असा सवाल करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावरती हल्लाबोल केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या कोकण दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यात शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव हे अजित पवारांसोबत होते, त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचवल्यात. भास्कर जाधव हे एक काळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, शिवाय त्यांनी राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देखील स्वीकारली आहे. पण सुनील तटकरे यांच्या बरोबर झालेल्या वादामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली. त्यानंतर आता ते अजित पवारांबरोबर कोकण दौऱ्यात दिसले, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्यात. वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेड ही खेड तालुक्यातील एक मोठी संघटना असून प्राथमिक शिक्षकांच्या समस्या आणि अडचणी सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असते. काल प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडचे त्रैवार्षिक अधिवेशन उत्साहात संपन्न झाले. यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम हे प्राथमिक शिक्षक समितीच्या माध्यमातून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध असतील, असे प्रतिपादन माजी आमदार संजयराव कदम यांनी शिक्षक समिती शाखा खेडच्या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केलं. माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती शशिकांत चव्हाण यांनी प्राथमिक शिक्षकांचे सर्व प्रश्न नामदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाने सोडवले जातील असा विश्वास दिला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडचे त्रैवार्षिक अधिवेशन तालुका अध्यक्ष शरद भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी आमदार संजयराव कदम, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे आणि जिल्हा नेते दिलीप महाडिक, राज्य ऑडिटर अंकुश गोफणे, खेडचे गटशिक्षणाधिकारी विजय बाई, पतपेढीचे माजी चेअरमन सुनील सावंत, पतपेढीचे संचालक सुनील दळवी, जिल्हा उपाध्यक्ष संजय सुर्वे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण खांडेकर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत खेडमधील गणेश मंगल कार्यालय भरणे या ठिकाणी संपन्न झालं. या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. संतोष चव्हाण तालुकाध्यक्ष, धर्मपाल तांबे सचिव, अनिल यादव कार्याध्यक्ष, बबन साळवी उपाध्यक्ष, नवनीत घडशी कोषाध्यक्ष, सुनील पांगुळ, कार्यालयीन चिटणीस यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा देण्यात आल्या. या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या निमित्ताने आदर्श शाळा, आदर्श शिक्षक, विविध पुरस्कार प्राप्त शिक्षक, रत्नागिरी टॅलेंट सर्च, नवोदय विद्यालय यशस्वी विद्यार्थी, इस्रो आणि नासा या परीक्षेतील विद्यार्थी, यशस्वी विद्यार्थी, निवृत्त शिक्षक या सर्वांचा सत्कार करण्यात आला. या त्रैवार्षिक अधिवेशनाला सुमारे 300 शिक्षक बंधू भगिनींनी उपस्थिती लावून अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला. आज 27 एप्रिल रोजी सकाळी 8 ते दुपारी 2 या वेळेत JCI Khed आयोजित रक्तदान शिबिर संपन्न झालं. शिवतेज आरोग्य सेवा संस्था केंद्र या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केलं. JC अध्यक्ष अमर दळवी, कार्यक्रम प्रमुख JC doctor Riyaz Munaware आणि सेक्रेटरी JC Kapil Kolekar यांच्या प्रमुख उपस्थितीखाली आणि मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर पार पडलं. सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
नमस्कार. आज JCI खेडच्या माध्यमातून शिवतेज आरोग्य केंद्र खेड येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. रक्तदान हे आयुष्यातलं मला वाटतं सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे, दान आहे आणि याचा उपयोग हा आपले जे खेड तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील जे रुग्ण असतील, अत्यावश्यक रुग्ण असतील, त्यांना याचा उपयोग होईल. आणि आजच्या कार्यक्रमात JCI अध्यक्ष अमर दळवी आणि आजच्या कार्यक्रम प्रमुख रिया दुनवारे यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम अतिशय अतिशय योग्यरित्या पार पडत आहे. तर JCI Khed आणि JC alumni club यांच्याकडून मी या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम JCI आणि JC club यांच्या माध्यमातून येत्या 2 ते 3 महिन्यात होईल असे मी ग्वाही देतो. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी JC doctor Riyaz Dunware, JCI Khed यांच्यातर्फे बोलतो आहे. आपण आज रक्तदान शिबिर 27 एप्रिल 2025 रोजी रक्तदान शिबिर खेड मध्ये आयोजित केलेलं आहे. आपल्याला जागा उपलब्ध करून देणारे खेडचे शिवतेज आरोग्य केंद्र व आपल्याला जे ब्लड बँक आपल्याला जे लाभलेले आहेत ते म्हणजे दापोली ब्लड बँक, जे मैत्री फाउंडेशनच्या अंडर वर्क करतात. त्यांनी आपल्याला या ब्लड डोनेशन कॅम्पसाठी चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि आत्तापर्यंत आपल्याकडं टोटल 52 असे ब्लड डोनर्स आलेले होते. त्यांचे यशस्वीपणे ब्लड डोनेशन झालेलं आहे. तरी मी सर्व खेडवासियांना आभार मानतो की त्यांनी या ब्लड डोनेशन कॅम्पसाठी चांगलं सहकार्य केलं व इतर पुढं परत वार्षिक ज्यावेळेस ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित होईल त्यावेळेस परत सहकार्य करतील.
दापोली तालुक्यातील विविध ठिकाणी पार पडलेल्या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांना गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी भेट दिली. अमर सेवा मंडळ आणि भाग्यश्री महिला मंडळाच्या संयुक्त विद्यमाने शिरसेश्वर खोतवाडी येथे आयोजित श्री सत्यनारायण महापूजा दर्शन आणि सुवर्ण महोत्सव कार्यक्रमात ते उपस्थित राहिले. यासोबतच मौजे टेटवली येथे पार पडलेल्या श्री सत्यनारायण महापूजा कार्यक्रमाला भेट देऊन पूजेचे दर्शन त्यांनी घेतले. यावेळी येथील श्रद्धाभाव आणि आध्यात्मिक ऊर्जा मनाला स्पर्शून गेली अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. तसेच शिरसेश्वर भावेवाडी येथील भाववाडा सभागृहाची पाहणी त्यांनी केली. तेथील सत्यनारायण पूजेला गावकऱ्यांसह उपस्थिती त्यांनी दर्शवली आणि उपस्थितांशी संवाद देखील साधला. तसेच 5 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करून दापोली साईनगर रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरण सुरू करण्यात आलंय अशी देखील माहिती त्यांनी दिली आणि ज्याचा भूमिपूजन सोहळा देखील गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडला. या रस्त्यामुळे नागरिकांना सुविधा मिळणार आहे याचा त्यांना आनंद असल्याची भावना यावेळेस त्यांनी व्यक्त केली. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये आज 27 एप्रिलपासून 29 एप्रिलपर्यंत उडान 2024-25 कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. आज 27 एप्रिल रोजी गोदरेज ॲग्रोवन लिमिटेड लोटेचे मॅनेजर विश्वनाथ वैद्य यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम पार पडतील. तर उद्या 28 एप्रिल रोजी विनती ऑर्गॅनिक लिमिटेड लोटेचे पब्लिक रिलेशन्स ऑफिसर सचिन खरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि ॲन्युअल प्रोग्राम पार पडेल. 29 एप्रिल रोजी घरडा केमिकल्स लिमिटेड लोटेचे व्हाईस प्रेसिडेंट प्रसाद यांच्या उपस्थितीमध्ये प्राइस डिस्ट्रीब्युशन आणि ॲन्युअल प्रोग्राम संपन्न होईल. या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण दीपवाहिनीच्या माध्यमातून दाखवलं जाणार आहे. त्यामुळे 27 एप्रिल ते 29 एप्रिलपर्यंत संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून नक्की पहा रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमधील उडान 2025 वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम. सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री संत गोरा कुंभार मित्रमंडळ आयोजित श्री संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात आला. त्या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 26 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता श्री संत गोरोबा काका पालखी मिरवणूक, 12 वाजता प्रतिमेची स्थापना, पूजा आणि त्यानंतर श्री सत्यनारायणाची महापूजा. संध्याकाळी 4 ते 9 या वेळेत तीर्थप्रसाद, 5 ते 7 या वेळेत हळदी कुंकू समारंभ, 7 ते 10 या वेळेत महाप्रसाद, रात्री 10 वाजता जय हनुमान भजनी भारूड मंडळ दहिवली चिपळूण येथील भारूड अशी कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली होती. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.